Hello friends, doctor Sejal lifestyle YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी ज्या आधीच्या क्लिप्स दाखवल्या तुम्हाला त्या कालच्या होत्या, म्हणजे 4 तारखेच्या, आणि आज आहे 5 तारीख आणि मी आली आहे माझ्या माहेरी. तर काल पप्पा घ्यायला आले होते सासरी माझ्या. तर आता गणपती पण आहेत आणि कोकण म्हटलं की गणपती मोठे असतात आणि आमच्या घरी पण गौरी पण आणि गणपती पण बसतात. सो म्हटलं आता मला 7.5 महिने पण पूर्ण झाले होते, म्हणून मग डिलिव्हरीसाठी पप्पा घ्यायला आले होते. आता मी, सासूबाई, मम्मी आणि आहो आम्ही चाललोय. काल ॲक्च्युली आम्हाला खूप उशीर झाला, 12:30 वाजले पोचायला, त्यामुळे काय थोडे म्हणजे जास्त क्लिप्स तुमच्यासोबत शेअर नाही करता आले, म्हणून मग आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते. आता आम्ही चाललोय, सकाळचे वाजले आहेत 11 आणि आम्ही चाललोय महाडला ट्रीटमेंटसाठी. पुलातूमध्ये एवढी सोय नाही आहे ह्याच्यासाठी, डिलिव्हरीसाठी. सो मग आम्ही चाललोय महाडला.
ॲक्च्युली लग्नाच्या आधी मी महाडला जाताना म्हणजे हॉस्पिटलला जाताना ह्याच रूटनी जायचे. तर जवळजवळ 8 महिन्यांनी मी आज कोकणातला निसर्ग बघते. इथले डोंगर, नद्या, झाडं खूप मिस करते मी तिकडे. महाडमध्ये गणपतीमुळे भरपूर ट्रॅफिक होती आणि तिकडे जागोजागी होल्डिंगसुद्धा लावलं होतं.
हॅलो फ्रेंड्स, तर मी आले महाडला आणि आम्ही गेलो होतो ट्रीटमेंटसाठी, बट खूप नंबर होते, खूप 4 वाजणार होते, 11 वाजता निघालो आहे घरातून, तर ते काय शक्य झालं नाही. त्यामुळे आता आम्ही आलो आहे माझ्या आधीच्या एक्स हॉस्पिटलला, म्हणजे we care हॉस्पिटलला. तर मी तुम्हाला दाखवते की कसं आहे इथलं ॲम्बियन्स.
थोडी घाईत होते मी, त्यामुळे मला जमेल तेवढ्या मी क्लिप्स तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. तर आम्ही चाललो आहोत फर्स्ट फ्लोअरवरती. फर्स्ट फ्लोअरवरती आहे सरांची OPD, reception, account room आणि 2 डे केअर रूम्स आहेत आणि एक डायलिसिस रूमसुद्धा आहे.
हा आहे सेकंड फ्लोअर. इकडे deluxe room, general ward, OPD number 2 आणि HDO आहे. थर्ड फ्लोअरला ICU आहे, तो की मला दाखवता नाही आला. आणि ग्राउंड फ्लोअरला कॅज्युअल्टी आहे. तर हॉस्पिटलमधला सगळा स्टाफ आणि डॉक्टर वैभव धारप सर खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि माझा एक वर्षाचा एक्सपिरियन्स खूप छान होता इथला.
हॅलो फ्रेंड्स, 2 वाजता आम्ही घरी आलो दुपारी आणि आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 5 आणि थोडंसं आराम वगैरे करून म्हटलं थोडंसं शूट करावं. घरातली जी गणपतीच्या आधीची जी थोडी तयारी असते ती तुम्हाला दाखवते. तर उद्या आहे हरतालिका. आमच्या इथे हरतालिका, गौरी, गणपती खूप मोठ्याने साजरे करतात. मी ह्याच्या आधी उपवास करत होते, बट आता प्रेग्नन्सीमुळे मग आता काही उपवास नाही करणार आहे. मम्मी वगैरे करणार आहेत उपवास. तर आम्ही महाडवरून हरतालिकेचं थोडंफार साहित्य आणलं, ते तुम्हाला दाखवते.
हे 2 हरतालिकेचे मूर्ती, त्यानंतर हे 2 खण आहेत, हे ओटीचं सामान आणि ही छोटीशी शंकराची पिंड. आणि हे मेहंदीचे कोन आणलेत.
आणि ह्याच्या पुढचे माझे सगळे व्लॉग असतील ते कोकणातले असतील. म्हणजे पुढचे 6 महिने डिलेवरी होऊन थोडेफार 4-5 महिने मी कोकणातच असणार आहे, म्हणजे माझ्या माहेरीच असणार आहे. तर मी तुम्हाला तेही दाखवीन की कोकणातला निसर्ग आणि सणवार वगैरे सगळे. तर माझ्यासोबत असेच कनेक्ट राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील.
ब्लिचिंग पावडर टाकून ठेवले आणि इथे पेवर्स असल्यामुळे आणि पाऊस पण भरपूर आहे, तर पावसाळ्यात इकडे ना खूप हे होतं, शेवाळ तयार होतं, त्यामुळे अशी ब्लिचिंग पावडर टाकून ठेवले. ते आहे माझ्या मामाचं घर. माझ्या मामाचं घर समोरच आहे आणि आमच्या घराच्या आजूबाजूचा निसर्ग दाखवते.
आळूची पानं आणलेत. आमच्याकडे गणपती डेकोरेशनचे थोडीफार तयारी चालू होती आणि आम्ही एकत्र जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, त्यामुळे आमची फॅमिली, काका काकींची फॅमिली, आत्याची फॅमिली असं सगळे एकत्र असतो, त्यामुळे गणपतीचा आनंदसुद्धा द्विगुणित असतो. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत गणपतीचे सगळे व्लॉग शेअर करीन. तर असंच कनेक्ट राहा आणि आपण हा व्लॉग इथेच एंड करूया. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय फ्रेंड्स.